भारतीय जनता पार्टी कामोठे शहर मंडळातर्फे विकसित भारत संकल्प सभा बुधवारी आयोजित केली होती. या सभेत भारतीय जनता पार्टीचे कर्जत मंडळ अध्यक्ष राजेश भगत यांनी मार्गदर्शन केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने अकरा वर्षांचा कार्यकाळ पूर्ण केल्यानिमित्त देशाच्या विकासासाठी घेतलेल्या संकल्पांना जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी या सभेचे आयोजन करण्यात आले होते. सभेमध्ये केंद्र सरकारच्या विविध कल्याणकारी योजना, पायाभूत सुविधा, विकास प्रकल्प आणि भारताला विकसित राष्ट्र बनवण्यासाठी आखलेल्या धोरणांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, कामोठे शहर अध्यक्ष विकास घरत, माजी अध्यक्ष रवींद्र जोशी, ओबीसी मोर्चाचे राजेश गायकर, माजी नगरसेवक डॉक्टर अरुण कुमार भगत, प्रदीप भगत, हर्षवर्धन पाटील, अशोक पाटील, मयूर मोहिते यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
की भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्यांना मोदीजींचं कार्य समजावून कशासाठी सांगतात? तर ह्या सेनेला सतत ट्रेनिंगची गरज आहे, सतत रिमाइंडरची गरज आहे. मी पण तुमच्या आमच्यातलाच कार्यकर्ता आहे. जितकं तुम्हाला मोदीजी माहिती आहे तितके मलाही माहिती आहे. आणि एकमेकाच्या विचाराची आदान प्रदान करण्यासाठी आपल्यातले कार्यकर्ते एकमेकाला सांगण्यासाठी आपण येतो. काय सांगण्यासाठी येतो? तर भारतीय जनता पार्टीने काय नक्की करून ठेवलंय आणि जनतेपुढे आपल्याला काय घेऊन जायचंय. आपण विकसित भारताचा संकल्प करण्यासाठी आपण एकत्रित आलेलो आहोत. या विकसित भारताचा संकल्प करताना हे लक्षात ठेवलं पाहिजे की पाच हजार वर्षापूर्वीचा इतिहास असलेला हा भारत देश हा प्रगत देशच होता, विकसित देशच होता, म्हणून याला सोन्याची चिडिया म्हणायचे. सोन्याचा धूर इथून निघत होता. हडप्पा आणि मोहनजोदडोची संस्कृती, हिंदू संस्कृती, सिंधू संस्कृती ही आपल्याला आजही सांगते की भारत त्यावेळी विकसित होता. परकीयांनी बाराशे वर्ष आक्रमण करून इथून अक्षरशः लुटून लुटून नेलं. इतका विकसित असलेला भारत हा बाराशे वर्षाच्या गुलामगिरीनंतर एकोणीसशे सत्तेचाळीसला जरी स्वतंत्र झाला असला तरी लंडनच्या एका वृत्तपत्रातली बातमी आहे की भारताला खरं आचार विचाराचं, भारतीय संस्कृतीचं जे स्वातंत्र्य मिळालं ते दोन हजार चौदा साली मिळालं.